लाईक कमेंट करा. लाईव्हला स्वागत आहे. मी आलो ताई. ओके दादा. जय भीम सरला ताई म्हणताय दादा. जय भीम, जय भीम दादा. लाईट गेली होती, आता लाईट आली. त्याच्यामुळे चालू होतं घ्यावा की नाही, घ्यावा की नाही. Thank you दादा सपोर्टिंग मेसेजसाठी. आज कंटाळाच केला होता घ्यायचं थोडं, म्हटलं आज How are you Pratap Singh? Pratap दादा तुम्ही कुठून आहात? Thank you. भगवान आपको दुनिया की सारी खुशियाँ दे. बहुत बहुत धन्यवाद आशीर्वाद देने के लिए. कहाँ से हो आप भैया? Thank you दादा सपोर्टिंग मेसेजसाठी. क्या बात है, मैं आपसे कुछ पूछ रही हूँ. एक दिन आप बहुत बड़े स्टार बनोगे, दिल से दुआ है मेरी. धन्यवाद आपका. सरला ताई क्रांतिकारी जय भीम, जय भीम, जय भीम ताई. जेवण नाही झालं आज, <laughs> जेवणाला उशीर असतो. Thank you दादा.
क्षमाताई आल्या नाचो. हो ना, त्यांच्या लाईव्हला पण नाही जायला भेटले मला. सरला ताई, दोन number like done. Okay okay ताई. मी ना आज ब्लाऊज शिवायचं होतं मला, म्हणून म्हटलं आज लाईव्ह घेऊच नाहीये. पण अनिल दादा क्रांतिकारी जय भीम. सरला ताई, परत तो विषय नको. नाही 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 नाही, ते नाही. मी ना ब्लाऊज शिवत होते, म्हटलं आज ब्लाऊज शिवूया म्हटलं. सात आठ ब्लाऊज आणून ठेवले, ब्लाऊज पीस ते शिवायचे आहेत मला. Thank you ताई दादा सपोर्टिंग मेसेजसाठी. Thank you thank you. आधीच मी टेन्शनमध्ये आहे ताई. मला मला ते तुमच्या आवाजावरूनच कळालंय तुम्ही काहीतरी टेन्शनमध्ये आहेत असं म्हणून. आणि यांना अमोल दादाला पण कळालं, पण मला नाही कळालं ना काय टेन्शन आहे असं. Thank you thank you supporting मेसेजसाठी दादा ताई. Thank you ताई. Thank you श्यामाताई, खूप खूप धन्यवाद तुमचा सपोर्टिंग मेसेजसाठी.
Thank you. श्यामाताई, तुम्ही पण ब्लाऊज शिवता ना घरीच? Thank you ताई. नाही हो ताई, मी नाही शिवत, मला येत नाही. मला वाटलं शिवता की काय. नाही, मग मी शिवते ताई. माझे माझे ब्लाऊज आहे ना, म्हणजे पहिले बाहेरचे पण घ्यायचे, पण मग तब्येत बरी नाही राहायची ना, मग नाही करू देते ते. वहिनी, काय हा श शोधण्याचा कमेंटचा प्रकार बोलले ताई. शोधण्याचा नाही हो दादा, शिवण्याचा म्हणत आहे आम्ही. माझी वरची कमेंट वाचा ताई. वरती कमेंट गेली का तुमची? वहिनी, काल लाईव्ह बघितली आणि माझं कल्याण केलं. ओके, अच्छा, असं झालं का? ते श्रद्धा बोलत होती ते का? श्रद्धा ताई, खूप खूप धन्यवाद तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल. तीन नंबर लाईक केले, thank you ताई. श्रद्धा ताई नमस्कार म्हणताय दादा पण. जय शिवराय, जय शंभूराजे. Thank you दादा सपोर्टिंग मेसेजसाठी. Thank you. श्रद्धा ताई, झाला का चहा नाश्ता तुमचा? अनिल दादा नमस्कार. दादा, ती श्रद्धा बोलत होती त्याच्यासाठी म्हणताय का तुम्ही? हो, झाला का ताई? बरं बरं. त्याच्यानंतर मग चालू असतं आपलं हे लाईव्हची धावपळ. हो ताई, हो का? अच्छा अच्छा.
<laughs> रडू नका, रडू नका, रडू नका. चला ताई, आप अभी आए हो, आप शाम को नहीं आओगे क्या? हाँ, आऊंगी ना ताई, शाम को भी आऊंगी. ये दूसरी आईडी की लाइव रहती है इस वक्त और वो पहले आईडी की जो है ना, वो शाम को चार बजे से छः बजे तक रहती है. कशा आहेत ताई? ताई, मी मस्त आहे. तुम्ही कशा आहात? चला ताई, आप शाम को चार बजे आओगे हे बताना तुम्ही चार अपने. हाँ हाँ, आऊंगी ना ताई, चार बजे आऊंगी ना. ओके बाय, चलती हूँ मैं. ठीक है, चार बजे. हाँ ताई, ठीक है, ठीक है, चलेगा चलेगा, कोई बात नहीं. बाय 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 सदा ताई, thank you. Bye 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 ताई, बाय. Thank you ताई, सपोर्टिंग मेसेजसाठी खूप खूप धन्यवाद. Thank you ताई. श्रद्धा ताई, तुमची वाली पुन्हा आता दुपारची लाईव्ह लाईव्ह असते का? मला समजून सांगायला दोन तास गेले सरला ताई, काय हा प्रकार? हो का दादा? Okay okay okay. हो, साडेबारा वाजता असते का? बरं बरं बरं. वरची कमेंट वाचली ना दादा. मला समजून सांगायला दोन तास लागले ताई. हां, वाचली ना ती कमेंट. वहिनी बोलल्या कोण एवढं काही पण तुम्हाला बोलत आहे आणि तुम्ही ऐकून घेतात. Okay okay okay.
श्रद्धाताई विचारते तुम्हाला, मस्त मस्करी पण चांगली नसते ताई, काय होईल सांगता येत. हो दादा, ते पण बरोबर आहे. ते तर खरंच आहे असं. श्रद्धाताई, मी ठीक आहे, तुम्ही कशा आहात? सरलाताई, संध्याकाळच्या लाईव्हला येतो मी चार चार वर्षाच्या. मी पण छान आहे, मस्त आहे. काय म्हणायचंय अमोल दादा? <laughs> हा ना, त्यांना काहीतरी सांगायचंय. बर का सरलाताई आणि दादा, आता सांभाळून घ्या, संध्याकाळी मी भेटतो. ओके ओके ओके, चालेल चालेल चालेल. हो का? अमोल दादा बोला, जाऊ का? नका नका नका, जाऊ नका, जाऊ नका. माझी वरची कमेंट वाचा. हो, वाचली वाचली, मी वाचली ती. आता मला बोलतात, तुम्ही काय शोधायचे ते शोधा, मी चालले माहेराला. Thank you. आता ओवी भाचीबाई आल्या आहेत. Thank you दादा सपोर्टिंग मेसेजसाठी. ओवी भाचीबाई, तुमचं आलं स्वागत आहे.
लाईक करून जात आहे बर का. हो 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 हो, चालेल चालेल. Thank you दादा सपोर्टिंग मेसेजसाठी. ओवी भाची ताई, काय हा प्रकार? अजून एक जण पार्ट फाईव्ह होणार आहे ताई. काय करावं आता, विलाज नाही त्याला. आता काय काय बोलणार आहे आता सांगा बरं आपण. शब्द सखी ताई, तुमचं वाला खूप खूप धन्यवाद. सखी ताई, तुमचं स्वागत आहे. दोन टक्क्यावरची बॅटरी म्हणून पटपट काम करू राहिलो. हो हो हो, चालेल चालेल, काय हरकत नाही, चालेल चालेल. सावत्र बहीण भटकते ताई कुठे आहे? <laughs> माने दादा, लाईव्हला तुमचे स्वागत आहे. सरला ताई नमस्कार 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 दादा. झालं का दादा चहा नाश्ता जेवण झालं का? माने दादा नमस्कार म्हणता. अनिल दादा जय भीम, जय शिवराय. Thank you दादा. अबोली वहिनी आल्या आता.
हो ताई, झाले जेवण. आपलं झालं का? नाही दादा, अजून नाही झालंय माझं. मी फक्त चहा घेते आणि त्याच्यानंतर मग डायरेक्ट आठ number like done. Okay okay okay. आणि दोन वाजता जेवण मग. Thank you दादा सपोर्टिंग मेसेजसाठी. माने दादा नमस्कार. अनिल दादा जय भीम. ओवी वहिनी म्हणताय. Thank you. Thank you दादा सपोर्टिंग मेसेजसाठी. ओके ताई म्हणताय. Thank you दादा. मी आलो ताई. हो दादा, <laughs> स्वागत आहे लागलं तुमचं. Thank you. आता सावत्र बहीण आले आहे भटंकी ताई, सरला ताई, जय भीम, जय भीम, जय भीम दादा. Thank you माझ्या दादा सपोर्टिंग मेसेजसाठी. सर्वांना एक साथ नमस्कार. बरं. दहा नंबर लाईक केले ताई. बरं बरं दादा, thank you.
Thank you दादा, सपोर्टिंग मेसेजसाठी खूप खूप धन्यवाद. Thank you. Prashant दादा, लाईव्हला स्वागत आहे तुमचे, खूप खूप धन्यवाद. झालं का चहा, नाश्ता, जेवण झालं का तुमचं? प्राण शुक्ल भाचे आले आहेत, लाईव्हला स्वागत आहे. माझी वरची कमेंट वाचत आहे मी ना, ब्लाऊज पण कापते ना, त्याच्यामुळं कमेंट जात आहे वरती माझ्या. भटकती ताई, सावत्र बहीण तर अमोल दादा लक्ष दे देत नाही सरला ताई. जय भीम, जय शिवराय. Thank you दादा. जेवण झालं तुमचं? नाही दादा, अजून नाही झालंय. अनिल दादा नमस्कार, जय भीम, जय शिवराय. तुमचं झालं का दादा? जय संविधान अनिल दादा. प्राण शुक्ल आहे ताई. हो ना, प्राण शुक्लच म्हटले ना मी. शुक्ल नाही. का जेवण केलं? का जेवण केलं? हा आमचा दादा काय लक्ष देत नाही सांगा पटकन मला पण. प्रशांत दादा नमस्कार, जय भीम, जय शिवराय.